नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज सर्वप्रथम आपण वाल पडवळची भाजी करूया. हे वाल सोललेले आहेत आणि पडवळही बारीक कापून घेतलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतले दोन्ही. तर फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं आणि कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तेल घेतले मी. ते तेल गरम झाल्यानंतर मोहरी आणि जिरं. आता जिरं आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे, तमालपत्र म्हणजे दालचिनीचं साल पान सॉरी, तर बारीक चिरलेला एक कांदा आणि बारीक चिरलेला टॅमॅटो, एवढं साहित्य. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट. तर एवढं साहित्य सगळं आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिलं. तर मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे. हे चांगलं तेलात परतून घ्यायचं. तर व्यवस्थित परतून झालं का आपला. त्यामध्ये आपण जे पडवळ बारीक चिरलं होतं स्वच्छ धुवून घेतलं आहे ते आणि सोललेले वाल, हे मोड आलेले, हे मोड आलेले कडधान्य आरोग्यासाठी चांगलं असतं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं, कारण मसाला सर्वत्र लागला पाहिजे यासाठी. त्यामध्ये थोडंसं वाटण, वाटण टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. याआधी मी वालाची भाजी केलेली आहे, त्याची लिंक मी खाली देते तुम्हाला. त्यामध्ये थोडंसं पाणी, पाणी जास्त नाही वापरायचं आहे कारण वाल पटकन शिजतात त्यासाठी. आणि चवीनुसार मीठ. अशी भाजी आपण उपवासाच्या वेळेला नैवेद्यासाठी करतात कोकणामध्ये जास्त. हे बघा मस्त कड पण फुटला आहे, आपले वाल पण शिजून झाले आहेत. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर थोडासा ठेवू शकतात किंवा सुकी पाहिजे असेल सुकीही करू शकतात. अशी भाजी ना घरी करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी झाली आहे ती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.